नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पेपर सोल्युशन क्रमांक अकराचं अकराचं ठीक आहे, पेपर क्रमांक अकराचं मॅथचं सोल्युशन आज आपण पाहणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आणि प्रत्येक उदाहरण समजून घ्यायचं. बघा, एका संख्येला अठराने गुणले असता गुणाकार दोनशे सोळा येतो, तर ती संख्या कोणती? चला हँड रेज करू शकता तुम्ही, तुमचे माईक ऑन केले जातील. चला, एका विद्यार्थ्याचा कुणाचा पण ऑन करते मी आणि आपलं सोल्युशन कंप्लीट करून घेऊयात. बघा, एका संख्येला अठराने गुणले असताना येणारा गुणाकार दोनशे सोळा येतो. मग काय करायचं, दोनशे सोळा डिवायडेड बाय अठरा करायचं, तुमचं फायनल आन्सर एक्स बरोबर बारा येणार. ठीक आहे, चला सांगा सांगा बेटा, चला विधान सांगा,
हॅलो मॅम.
बोला.
मॅम ह्याचे उत्तर माझे अ, पर्याय क्रमांक दोन आले.
एक पॉईंट पंच्याहत्तर.
नाही, दोन रुपये आले.
हम्म मग पर्याय क्रमांक दोन हा झाला. पर्याय क्रमांक दोन रुपये का?
हा.
बर, सांगा.
मॅम, इथं दिलेलं आहे फळ, एका फळ विक्रेत्याने वीस लिंबे एक रुपयास दोन लिंबे, म्हणजे अ, त्याची खरेदी किंमत झाली अ, वीस भागिले दोन दहा रुपये.
हम्म हम्म खरेदी किंमत झाली वीस भागिले दोन म्हणजेच दहा रुपये.
हा, आणि अ, पुढं दिलंय तीन रुपयास पाच, म्हणजे वीस ला पाच न भाग दिल्यावर चार येते.
हम्म हम्म
मग चार गुणवले तीन करायचं म्हणजे ख विक्री किंमत निघते.
हम्म
मग चार त्रिक बारा,
हम्म
मग नफा बरोबर विकी वजा खकी, मग बारा वजा दहा केलं तर उत्तर आलं दोन.
बरोबर, करेक्ट, अगदी बरोबर, खूप छान. तर नफा या ठिकाणी आपल्याला दोन रुपये राहतोय. मस्त. त्यानंतर पुढचं उदाहरण, चोवीस सेमी परिमिती असलेल्या चौरसाची बाजू किती? तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय?
सर्व चार गुणवले बाजू, मग चार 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 सक चोवीस, मग उत्तर आलं सी.
सॉरी, चार गुणुले परिमिती दिली ना चोवीस आपल्याला, मग बाजू एक्स घ्यायची आणि या ठिकाणी परिमितीच्या ठिकाणी परिमिती देऊन टाकायची आहे.
हा हा मॅम. हो मॅम.
मग चार सकट चोवीस, मग बाजू किती आली?
सहाशे.
अगदी बरोबर. चला, बाजू आली सहा सेमी. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, बंदुकीतून सुटलेली गोळी वीस सेकंदात एक किलोमीटर. आता त्रैराशिक.
मग मी एक हजार मीटर गुण एक हजारला वीस, तर सातशे पन्नास ला किती, सातशे पन्नास गुणवले वीस छेदात एक हजार, मग शून्य शून्य कटला, बे एक बे बे पंची पाच एक पाच पाच पंधरा, पंधरा सेकंद.
करेक्ट, व्हेरी गुड. चला बरोबर आहे. पुढचं उदाहरण पहा.
मॅम इथं त्याचं सूत्र आहे
अंत्यपदांचा गुणाकार
अंत्यपदां मध्यपदाचा गुणाकार बरोबर अंत्यपदांचा गुणाकार.
चालेल, तुम्ही असं मांडलं तरी चालतं किंवा या पद्धतीने मांडलं तरी
मग मग इथं आपल्याला मध्यपदाचा गुणाकार करता येणार नाही. मग मग ती यक्ष संख्या का यक्ष क्ष संख्या काढायची, तर चारशे चाळीस गुणवले दहा केलं आणि छेदात वीस, तर उत्तर आलं वीस.
करेक्ट. वीस क्ष. पुढं पन्नास विद्यार्थ्यांचे सरासरी गुण पंच्याहत्तर आहेत.
मॅम
जर एका विद्यार्थ्याने मिळवलेले गुण शहाऐंशी ऐवजी छत्तीस असे देण्यात आले तर गुणांची अचूक सरासरी कोणती?
मॅम याचं उत्तर बी आलं. सर मॅम मी पंच्याहत्तर गुणवले पन्नास केलं.
बर, मग याचं उत्तर काय आलं?
मॅम
पंचवीस दोन सात पाच पस्तीस छत्तीस सदोतीस आणि वरचं एक शून्य.
दोन सदोतीस. हा मॅम ह्याच्यात आपल्याला दिलेलं आहे एका विद्यार्थ्याला मिळालेले गुण शहाऐंशी, पण त्याने चुकून छत्तीस लिहिले आहे, तर पन्नासचा फरक आहे.
हम्म हम्म ओके.
मग आपल्याला पन्नास ऍड केल्यावर मिळणारी ते बेरीज आहे
हम्म हम्म हा, असं नाही, तुम्हाला ऍड करावं लागेल ना पन्नास.
भागी हा हा मग तीन हजार आठशे येते.
हा
तीन हजारला पन्नास विद्यार्थी, मग भागिले करायचं सरासरीचं सूत्र मांडून, मग उत्तर ऑप्शन नंबर बी येते शहात्तर.
हम्म करेक्ट. भागिले काय करायचं तुम्हाला पन्नास असं करायचंय.
पन्नास.
आणि ही स्टेप सगळ्यात महत्वाची. बघा छत्तीस मधून शहाऐंशी मधून छत्तीस वजा करायचे तेव्हा पन्नास येणार आणि पन्नास तुम्हाला ह्या सरासरीत काय मिळवायचे.
हो मॅम. हो मॅम. मॅम शून्य शून्य कटले
पाच सत्ता पस्तीस आणि पाच सक तीस म्हणजे शहात्तर ही अचूक सरा सरासरी आहे.
आणि हो मॅम. हो मॅम.
चला व्हेरी गुड. पुढचं उदाहरण घ्या,
मॅम याचं उत्तर माझं ऑप्शन नंबर सी आलं.
सांगा कसं काढलं.
मॅम इथं इथं दिलेलं आहे मासिक सरासरी उपस्थिती दाखवली आहे.
हम्म
मग मी पाचवीची काढली तर पाचवीची आली बहात्तर आणि हा म्हणजे बारा अठ्ठेचाळीस मध्ये बारा मिळवले की साठ मिळते.
हे बघा मध्यभागी येतोय हे तिसरीच
मग बाराचं अर्ध करायचं सहा, मग अठ्ठेचाळीस सहा अठ्ठेचाळीस मध्ये सहा मिळवले की उत्तर येतंय चोपन्न. मग चोपन्न वजा बहात्तर वजा चोपन्न केलं तर उत्तर आलं माझं अठराने कमी. इथं दिलेलं आहे नाही अठराने जास्त.
अठरा आणि जास्त.
हा मॅम इथं दिलेलं आहे पाचवीच्या वर्गाची उपस्थिती तिसरीच्या वर्गापेक्षा कितीने कमी अगर जास्त आहे, मग जास्त अठराने जास्त डी.
हा हे बघा सहा सहाचा गॅप आहे बघा इथं बारा बारा दोन्ही चोवीस म्हणजे बारा बाराचा फरक आहे.
हो मॅम.
मग इथं अठ्ठेचाळीस अधिक अर्धत आलंय ना ते अठ्ठेचाळीस अधिक सहा करावं लागेल तेव्हा चोपन्न येईल.
हा
म्हणून बहात्तर मधून चोपन्न जेव्हा तुम्ही कराल तर अठराने जास्त ही पाचवीचा वर्गाची पटसंख्या आहे, हे लक्षात घ्या.
हो मॅम.
पुढचं उदाहरण घ्या,
मॅम ह्याचे उत्तर माझे पंधरा छेद अठ्ठावीस आले.
सांगा कसं काढलं.
सात बेचाळ अधिक दोन चव्वेचाळ, पाच चौक वीस, तेवीस छेद चार, अठ्ठावीस आला.
हम्म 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 हम्म
समान छेद खाली लिहून घ्या, समान छेद.
चौवेचाळीस गुणुले चार वजा चार सत्ता अठ्ठावीस, तेवीस गुणुले सात छेदामध्ये अठ्ठावीस. आता चौवेचाळीस गुणुले चार करून घ्या,
हा मॅम, चारी चौक सोळा, चारी चौक सोळा आणि एक सतरा, सत हा आणि एकशे एकसष्ट
म्हणजे शहा एकशे शहात्तर आणि तेवीस सत्ता एकशे एकसष्ट. गुड.
वजा अठ्ठावीस,
आता एकशे शहात्तर वजा एकशे एकसष्ट करा, काय येणार?
पंधरा छेद अठ्ठावीस.
करेक्ट, जे की तुमचं फायनल आन्सर असणार आहे.
हो मॅम.
Very good. पुढचं अतिशय छान.
मॅम याचे उत्तर माझे तीन पॉईंट चार आले. मी मांडून घेतलं सहा हजार बावन्न छेद एकशे अठ्याहत्तर, मग पॉइंट इकडं आला डावीकडे सरकला, डावीकडे सरकणार, पण आपल्याला तर मध्ये दिलंय दोन घर ते मध्यभागी आलाय, साठ आणि बावन्नच्या मध्यभागी आलाय, मग
हम्म हम्म डावीकडे सरकून घेतला तर वरचा सुद्धा एक घर डावीकडे सरकला. मग आता अंशस्थानचा आणखीन एक घर डावीकडे सरकून घ्यायचं आहे आणि म्हणून इथला सुद्धा एक घर डावीकडे सरकणार, कारण की दोघांचा कोणता रूल आहे?
म्हणून हो मॅम भागाकार.
करेक्ट, रिलेशन भागाकाराचे, म्हणून सारख्या दिशेने पॉइंट सरकत असतो, म्हणून साठ पॉईंट बावन्न.
हो, म्हणून ऑप्शन नंबर ए आलं तीन पॉईंट चार.
करेक्ट, अगदी बरोबर. पुढचं उदाहरण बघा, पंचेचाळीसच्या अवयव कोणते? तर सगळ्यांना माहिती आहे फॅक्टर पंचेचाळीसचे कोणते.
मॅम हो मॅम,
पंचेचाळीस बरोबर एक गुणिले पंचेचाळीस, दोन नाही तीन, तीन गुणवले पंधरा त्रिक पंचेचाळीस, पुन्हा पाच, पाच नव्हे पंचेचाळीस, त्यानंतर नऊ पाचशे पंचेचाळीस.
तीन पंधरा, चार नाही पाच आणि संपले.
मग इथं स्टॉप व्हायचंय आणि एक तीन पाच नऊ पंधरा आणि पंचेचाळीस असा ऑप्शन सी आहे.
हो हो मॅम.
तर हे तुमचं फायनल आन्सर येणार.
हो मॅम.
पुढचा बघा, खालीलपैकी कोणती संख्या संयुक्त आहे? संयुक्त संख्या ओळखायची.
तर मॅम एकशे नऊ ला कोणत्या संख्येने भाग जात नाही म्हणजे ती मूळ संख्या, एकशे तेरा ला एकशे तेरा पण मूळ संख्या.
आता ही सगळ्यांना पाठ आहेत, त्याच्यामुळे तुमचं अचूक उत्तर काय?
हो मॅम. हो
थर्टी नाईन, एकोणचाळीस, दोन पेक्षा अधिक काय त्याला अवयव आहेत म्हणून ती संयुक्त संख्या आहे.
एकोणचाळीस. हो
तेरा त्रिक एकोणचाळीस म्हणजे तेराच्या पण पटीत आहे आणि तीनच्या पण, म्हणजे त्याचा विषय संपला मग.
हो मॅम, आणि तीनच्या पण. हो मॅम.
<laughs> चला पुढं. आता पहा इथपर्यंत उत्तर काय येणार?
शून्य आणि अधिक बारा वजा आठ म्हणजे चार, म्हणजे ऑप्शन नंबर येणार चार.
शून्य, कारण की शून्याने करेक्ट, ऑप्शन नंबर चार याचा अचूक उत्तर येणार. पुढं आठ पुरुष किंवा हम्म
मॅम ह्याच आपल्याला आठ पुरुष किंवा दहा स्त्रिया किंवा सोळा मुलगे चार दिवसात एक हजार चोवीस
हम्म हम्म हो हो
दरम्यान इथं आठ पुरुष चार दिवसात एक हजार चोवीस कमवतात आणि आठ पुरुष नसले तर दहा स्त्रिया चार दिवसात एक हजार चोवीस कमवतात, किंवा स्त्रिया नसल्या पुरुष नसले तर सोळा मुलगे चार दिवसात एक हजार कमवतात.
हम्म हम्म हा, Good good.
मग मी केलं,
हम्म
चार दिवसात कमवतात तर एक हजार चोवीस छेद आठ गुणवले पुरुषांचं काढून घ्यायचं मग एका दिवसाचं.
आठ गुणवले चार,
हा पुढं
मग चार एक चार, चार दोन्ही आठ, किती उरले दोन, मग चार चौक सोळा, चार पंचे वीस, दोन उरले, चार सकं चोवीस, परत आठने भाग द्या, म्हणजे एका दिवसाचा एका पुरुषाची कमाई निघते
हा वीस चोवीस आठ आठ त्रिक चोवीस, मग बारा रुपये
बारा रुपये. म्हणजे बारा रुपये एका दिवसाची पुरुषाची कमाई.
पुरुष. हा मॅम, पुन्हा मग स्त्रियांचं काढून घेतलं, त्याला पण चार न भाग दिल्यावर मग दोनशे छप्पन येतोय आणि एक दहाचा एक शून्य कट केला आणि ते ह्याच्यामध्ये
आठ गुणवले काय येणार इथं?
आठ गुणवले चार,
सॉरी, आठ गुणवले चार नाही, दहा गुणिले चार येईल ना.
हा दहा गुणवले चार, सॉरी, हा दोनशे छप्पनच येईल.
मग चार एक चार, दोनशे छप्पन आणि इथं पंचवीस पॉईंट सहा येईल याचं.
आणि हा स्त्रिया स्त्रियांचं एक दिवसाचं कमाई येईल दोन पंचवीस पॉईंट सहा.
करेक्ट, पंचवीस पॉईंट सहा. आता
आणि आता मुलांचं काढून घ्यायचे तर मग सोळा गुणवले चार, चार न एक हजार एक हजार दोनशे छप्पन येणार, सोळा एक सोळा राहिले नऊ आणि नऊ सक नऊ सक शहाण्णव, मग सोळा, हो सोळा सक शहाण्णव, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन.
दोनशे छप्पन येणार. हम्म सोळ सखी शहाण्णव, मग इथं सोळा येणार. म्हणजे मुलांची किती झाली कमाई? आता मुलांची मी वरी लिहिते हा बाळांनो इथं
हा मॅम, मुलांची झाली एका दिवसाची कमाई
सो सोळा रुपये ही एक दिवसाची मुलांची कमाई. हा, मुलांची कमाई.
हो हो. मग मॅम इथं दिलंय सहा पुरुष पाच स्त्रिया आणि चार मुलगे यांना पंधरा हजार छत्तीस रुपये कमवण्यास लागणारे दिवस काढा.
हम्म
मग मी पुरुषांना त्यांच्या एका दिवसाच्या कमाईनं गुणलं, बारा सकून बहात्तर.
स्त्रिया पाच आणि मुलगे किती? चार.
हम्म
मग पुरुषांची कमाई पुरुषांना लावायची, स्त्रियांची स्त्रियांना आणि मुलग्यांची मुलांना.
हो मग बारा स्त्रियांना मुलांना बारा सकून बहात्तर, अ
हम्म आता पंचवीस पॉईंट पाच
एकशे पंचवीस तीन एकशे अठ्ठावीस मॅम, एकशे सत्तावीस पॉईंट पाच.
गुणिले पाच पॉईंट पाच म्हणजे एकशे अठ्ठावीसच.
हो मॅम.
हम्म पूर्णांकामध्ये करून घ्यायचे, पॉईंटच्या उजवीकडे पाच आहे म्हणून इकडे अधिक येईल.
नाही मॅम, एकशे अठ्ठावीस येते.
हा पंचवीस पॉईंट सहा
हा
एकशे अठ्ठावीस करेक्ट, ॲक्युरेट एकशे अठ्ठावीस येणार.
हा एकशे अठ्ठावीस. हा मग सोळा चौक चौसष्ट.
व्हेरी गुड. ओके, आता सगळे
ह्यांची बेरीज केली मी सगळ्यांची. आठ आणि चार बारा, बारा आणि दोन चौदा, हातचा आला एक, सहा आणि दोन आठ, आठ आणि हो
हम्म हम्म सात आणि एक आठ आणि दोन दहा आणि सहा सोळा, हात चाला एक, एक अधिक एक दोन.
हा मग पंधराशे छत्तीस पंधराशे छत्तीस भागिले दोनशे चौसष्ट केलं.
हम्म हम्म
दोनशे चौसष्ट एक चौसष्ट आणि चार.
हम्म हम्म चार चौक सोळा.
मॅम इथं कसं चारी चौक सोळा किंवा तसं.
व्हेरी गुड. हम्म बरोबर आहे, एकक स्थानावरच तुम्ही करू शकता.
हा हो
चला, बरोबर आहे तुमचं उत्तर, अगदी बरोबर, व्हेरी गुड. बघा परत एकदा तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पाहून समजून घ्यायचे, स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करायचा, ज्यांचे चुकले त्यांच्यासाठी. ठीक आहे, एकदा सोडून पहा स्वतःहून, तेव्हा तुम्हाला कसं काढले काय केले सगळं डीप मध्ये समजेल. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घ्या.
हो मॅम.
दिलेल्या आकृतीत रंगविलेल्या भागाचे क्षेत्रफळ काढायचे तुम्हाला.
मॅम
मोठा चौरसाचं काय लेंथ? दहा.
दहाचा वर्ग शंभर आणि छत्तीस, छत सहाचा वर्ग छत्तीस वजा केले तर तरी चौसष्ट, म्हणजे चौसष्ट येईल मॅम.
हम्म चौसष्ट येणार.
हो
मग या ठिकाणी चौसष्ट बघा ऑप्शन मध्ये आहे का, तर आहे चौसष्ट चौ मीटर, कारण की एरिया तुम्हाला क्षेत्रफळ विचारले तर चौरस हे एकक तिथे येणार, चौरस मीटर, मीटर असेल तर मीटर, सेंटीमीटर सेंटीमीटर.
हा चौसष्ट चौसी चौ मीटर मीट हा हा
पुढचं
मॅम इथं कमाल लघुकोन आहे, कमाल लघुकोन एकोणनव्वद.
एक डिग्री कमाल, हा जास्तीत जास्त.
हा जास्तीत जास्त येईल एकोणनव्वद. नव्वद हा तर काटकोन आहे आणि किमान विशाल कोन म्हणजे सगळ्यात लहानात लहान म्हणजे एक्क्याण्णव, मग ह्यांच्यातला फरक येईल दोन,
हम्म एक्क्याण्णव वजा एकोणनव्वद, फरक आहे दोनचा, दोन डिग्री, दोन अंश झाला.
एकोणनव्वद दोन. हो हो
अगदी बरोबर. हा कमाल किमान विशाल कोन, हा किमान विशाल कोन आणि हा कमाल लघुकोन म्हणजे मोठ्यात मोठा लघुकोन.
हो हा हो मॅम हो
ठीक आहे, आणि हा किमान म्हणजे लहानात लहान विशाल कोन. तर असं या पद्धतीनं तुम्हाला युनिट घ्यायचे. फरक पूर्णांकात असतील सांगितले म्हणून पूर्णांक संख्याच आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि ॲक्युरेट उत्तर येतं दोन अंश. ठीक आहे, पुढं पाच वजा पाच गुणिले वजा पाच,
हा मॅम कंस काढायचा आणि इथं होत असते गुणाकारात वजा आपल्याला बेरजेचा हा अधिक, मग पंचवीस पाचा पाचा पंचवीस आणि गुणाकारात होते वजा वजा अधिक म्हणून अधिकच चिन्ह द्यायचं.
वजा वजा अधिक. अगदी बरोबर. पुढं
मॅम ह्याचं उत्तर येईल सातशे आठ, कारण इथं आपल्याला असं पण काढता येते एकोणावीस भागांपैकी सात भाग आहेत, म्हणजे किती रिकामे आहेत बारा.
हम्म
हा आणि
हम्म
सोळा भागांपैकी बारा भाग आहेत, म्हणजे किती रिकामे? चार.
हम्म
आणि इथं सी मध्ये तीन आणि चार, इथं पण चारच भाग रिकामे आहेत. मग आठ सात डी मध्ये एक भाग रिकामा आहे, म्हणजे सगळ्यात मोठा येईल डी.
करेक्ट, अगदी बरोबर. किंवा दुसरी मेथड मी इथं तुम्हाला सांगते, ते लक्षात घ्या. एक एक कट करून तुम्ही त्याचं फायनल आन्सर करू शकता, ते म्हणजे तिरकस गुणाकार करून किंवा छेद समान करून सुद्धा तुम्ही काढू शकता.
हो मॅम, हो मॅम, हो
पण छेद समान करायला फार वेळ मोठा लागतो, त्याच्यामुळे तिरकस गुणाकार करा. सोळा सत्ती एकशे बारा आणि एकोणीस गुणिले बारा करा, किती येतं सांगा?
हो.
तर दोनशे अठ्ठावीस.
ए दोनशे अठ्ठावीस.
मग हा मोठा, मग बाराशे बाराशे सोळा घ्यायचा आणि सतराशे एकवीस.
मग हा.
आता याचा पण तिरकस गुणाकार करायचा.
हो.
बारा गुणिले एकवीस करा, किती येणार?
एकशे चव्वेचाळीस.
नाही, बाराचा वर्ग झाला तो.
हा, दोनशे बावन्न, सॉरी मॅम.
बारा गुणिले एकवीस दोनशे बावन्न, करेक्ट.
हा
सोळा गुणिले सतरा करा,
मॅम, उत्तर येतं दोनशे बहात्तर, म्हणजे सात.
दोनशे बहात्तर. म्हणजे हा मोठा सतरा छेद एकवीस.
हा.
मग आता सतरा छेद एकवीस आणि सात छेद आठ मध्ये करा.
हो.
सतरा गुणिले आठ करा, सतरा आठ एकशे छत्तीस आणि एकवीस सत्तर,
एकशे छत्तीस. एकशे सत्तेचाळीस.
करेक्ट. मग एकशे सत्तेचाळीस मोठा आहे म्हणून हा मोठा सात छेद आठ ह्याचं फायनल आन्सर येणार.
हा. हो मॅम.
असंही तुम्ही करू शकता. चला पुढचं उदाहरण पहा. एका शेतातील विहिरीवरील पाण्याचा पंप पहिल्या दिवशी तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटं आणि दुसऱ्या दिवशी सहा तास सहा पॉईंट दोन तास. हे सुद्धा तास आहेत, पॉईंट दोन म्हणजे तासच आहेत बाळांनो.
मॅम इथं आपण केलं सहा पॉईंट दोन ला साठ न गुणलं.
सहा पॉईंट दोन ला साठ न गुणलं, हं मग मिनिटात रूपांतर करून घ्या. पॉईंट दोन लाच गुणावं लागेल तुम्हाला.
हा हा ना मॅम.
हा मग सहा ऍज it is ठेवा ना.
हो.
पॉईंट दोन गुणिले साठ करा, म्हणजे ह्याचं मिनिटात रूपांतर होणार.
एकशे वीस.
Zero point two into sixty केल्यानंतर काय होणार? पॉईंट दोनचं काय काय होणार?
बारा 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 येईल उत्तर मॅम.
मिनिटात रूपांतर होणार, जे की आलं बारा मिनिटे.
हो ना. हो.
हम्म
मग सहा तास बारा मिनिटे येईल.
हम्म
मग आपल्याला त्याच्यातून वजा करायचे तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटे.
हम्म
मग आठ पेक्षा दोन लहान आहेत म्हणून एक कटला, तिथं शून्य आलं आणि बारा.
चार दहा मधून सॉरी इकडून हातचा घ्यावा लागेल, इथं राहणार पाच.
हा. पाच.
मग दहा मधून चार गेले सहा.
हो.
हे मिनिट आहेत बरं का. हे पाच मधून तीन गेले दोन, म्हणजे दोन तास चौसष्ट मिनिट.
हो. हा.
चौसष्ट मिनिट कुठं नसतात, म्हणून काय करायचं, ऍड वन करावं लागेल ना आपल्याला इथं.
हा मग मॅम तीन तास चार मिनिट येणार. मग इथं एकशे, मग इथं आपल्याला मिनिटात करून घ्यायचं सगळ्या ऑप्शनचं. मग तीन तास चार मिनिट येते बरोबर. मग तीन तासाचे एकशे एकशे ऐंशी एकशे ऐंशी मिनिटे असतात तीन तासाचे आणि त्याच्यात अधिक चार करायचे तर एकशे चौऱ्याऐंशी मिनिटे.
हम्म हम्म हम्म
ऑप्शन ए मध्ये एकशे बेचाळीस आहेत म्हणून ऑप्शन नंबर ए कटला. बी मध्ये दोन तास एकशे वीस अधिक बावीस केलं तर एकशे बेचाळीसच येते, सी कटला, हे बी कटला.
हम्म हम्म
सी मध्ये
दोन पॉईंट चार तास
हा दोन पॉईंट चार म्हणजे शून्य पॉईंट चार ला साठ न भाग साठ न गुणलं
किती येतं मग?
मॅम, मग येतंय चोवीस.
हम्म
मग हे चोवीस आणि हे एकशे वीस.
बघा कुठंतरी तुमचं मिस्टेक होत होत आहे का बघा जरा.
मॅम.
पाच मधून तीन दोन इकडचा एक बघा, चेक करा. या ठिकाणी याच्यापेक्षा मी तुम्हाला सोपी टेक्निक सांगू का? सांगू का? बोला. या ठिकाणी अं, काय होतंय नेमकं बघा. हे जे तुम्ही तीन पॉईंट चार मिनिटं केले ना, तर हे पॉईंट चार मिनिटाचं तुम्हाला तासामध्ये कन्वर्ट करून घेता येईल का बघा.
हो मॅम. दोन पॉईंट चार दोन एकशे चव्वेचाळीस आणि इथं
बघा जरा,
आपण
पॉईंट चारचं तासामध्ये कन्वर्ट करून घेतल्यावर चोवीस मिनिटं यायला ना,
मॅम ऐका ना ऐका ना, हो का, आपण इथं मिनिटात करू, थांबा मॅम.
मिनिटाचं तासात रूपांतर करून. हम्म हा सांगा.
मॅम आपण सगळं मिनिटात करून घेतलं.
मिनिटापेक्षा
थांबा मॅम, आपण मिनिटात करून घेऊया. मग मिनिटात सहा सहा पॉईंट दोन गुणवले साठ येईल तीनशे बहात्तर मिनिटे झाले ह्याचे.
हम्म हम्म
आणि तीन तासामध्ये एकशे ऐंशी एकशे ऐंशी अधिक आपल्याला करायला लागतील अठ्ठेचाळीस,
हम्म हम्म
तर मॅम दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठावीस सॉरी. मग मॅम ह्यांची वजाबाकी केली आपण तर अं, सात अं, सात सात अं, आठ पेक्षा दोन लहान आहेत म्हणून सात कटला. हम्म, चार दोन चार. मॅम, ऑप्शन नंबर सी येते.
करेक्ट, असं करू शकता तुम्ही. करेक्ट. ह्याच्यापेक्षा मी तुम्हाला सोपी टेक्निक सांगते, त्याच्याकडे लक्ष द्या बाळांनो. हे पण असं तुम्ही करू शकता, पण पहिल्यांदा क्लिअर नाही झालं की तुम्हाला दुसऱ्यांदा असा प्रयत्न करून नक्की तुमचं उत्तर येतं. त्याच्यामुळे प्रयत्न थांबवायचे नाहीत, व्यवस्थित शेवटपर्यंत तुम्हाला प्रयत्न करायचे. एक दोन प्रयत्न नक्कीच करून पाहायचे की कोणता आन्सर करेक्ट येईल. आता बघा बाळांनो, तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटे आणि हे तास दिले, मग तीन तास ऍज it is राहू द्या, पॉईंट अठ्ठेचाळीस मिनिटाचं तासात रूपांतर करून घ्या, याला भागिले साठ करून, तेव्हा त्याचं रूपांतर कशात होणार? तासात होणार. हे लक्षात येते का तुमच्या?
हो मॅम, हो.
करून घ्या बरं. शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस भागिले साठ करा, किती येणार बघा. बघा, किंवा आणखीन काय करता येईल इथं विचार करा, कारण की तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटाचं तुम्हाला तासात रूपांतर करून घ्यायचंय. करा बरं.
मॅम, मिनिटात केलेलं सोपं जाईल.
जात आहे, सोपं जाणार, असंही सोपं जाणार बाळांनो.
नाही मॅम, मिनिटात केलेलं सोपं जाईल.
हे बघा सहा पॉईंट दोन तास झाले ना, हे किती झाले सहा पॉईंट दोन तास.
हो. हो.
आता हे जे आहे तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटं, ठीक आहे, अठ्ठेचाळीस मिनिटं याचं सुद्धा तुम्हाला बघा सहा आठ अठ्ठेचाळीस म्हणजे पॉईंट आठ तास येणार. बघा शून्य पॉईंट आठ, कळलं का? हे बघा भागाकार करणं सोपं आहे ना अतिशय. शून्य कट केला बघा, हे बघा हे शून्य तुम्हाला कट करायचं, पॉईंट एक घर डावीकडे सरकलं, चार पॉईंट आठ भागिले सहा करा, किती येणार?
हो.
पॉईंट आठ येणार, सहा आठ अठ्ठेचाळीस म्हणजे तीन ता तीन पॉईंट आठ तास. बघा तासात रूपांतर करून घेतलं मी, लक्ष द्या, फार सोपी टेक्निक आहे.
हो मॅम. हम्म.
सहा पॉईंट दोन तास मधून तीन पॉईंट आठ तास वजा करा, फायनल आन्सर दोन पॉईंट चार तास येणार. अशा पद्धतीनं सोप्या टेक्निकनं तुम्ही करू शकता.
हो.
आलं का लक्षात?
हो.
म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटाचं तासात रूपांतर करून घेतलं तर शून्य पॉईंट आठ तास आलं, मग तीन पॉईंट आठ वजा करायचं सहा पॉईंट दोन तासामधून,
हो. दोन पॉईंट चार येते. Okay ma'am. Ma'am, इथं स्थानीय मूल्यच येतंय अं, अं, त्या पाच लाख येते एकाच आणि अं, पन्नास, पाच लाख अधिक पन्नास केले तर उत्तर डी येते.
पाचच्या स्थानी. करेक्ट.
अतिशय सोपं पहिल्या पाठातलं उदाहरण होतं. आता शेवटचं बघा अकराव्या पाठातील प्रश्न. दहा सेमी बाजू असलेले चौरस दोन चौरस आकृती तुकडे एकत्र जोडले.
मग मग दहा अधिक दहा केलं तर वीस आली लांबी.
हम्म.
वीस त्या आयताची लांबी आली.
हम्म.
तर मॅम वीस.
हम्म. असंही करू शकता तुम्ही, दहाचा वर्ग अधिक दहाचा वर्ग, ठीक आहे, दोनशे चौरस सेंटीमीटर, किंवा तुम्ही म्हणताय तसंही चालेल.
बर मॅम.
आता हे
हा, वीस वीस गुणवले दहा तर दोनशे येईल.
करेक्ट, इथं लांबी झाली वीस आणि रुंदी झाली दहा, म्हणजे आयताकृती तयार व्हायला लागले हे फिगर.
हा. दहा. हा.
मग दहा गुणिले वीस किंवा वीस गुणिले दहा बरोबर दोनशे स्क्वेअर सेंटीमीटर म्हणजे चौरस सेंटीमीटर.
हो.
चला व्हेरी गुड बेटा.
हो मॅम.
अशा पद्धतीनं पेपर सोल्युशन क्रमांक अकरा आपलं गणित विषयाचं कंप्लीट झालेले. लागलीच आपण सराव परीक्षा क्रमांक बारा म्हणजे कालचा जो पेपर झालेला आहे त्याचा सुद्धा गणित विषयाचं पेपर विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी कंटिन्यू राहायचंय आणि लगेच जॉईन व्हायचं, एक दोन मिनिटात लगेच जॉईन करा.